स्वर्गीय प्रसाद केरकर प्रतिष्ठानच्या वतीनं Kolhapur आतील दैवज्ञ बोर्डिंगमध्ये बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत 10 ते 16 वर्षाखालील 44 खेळाडूंचा सहभाग होता. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. तसंच मनीषा पाटील यांना जीवन ज्योती पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
Kolhapur आतील ज्येष्ठ छायाचित्रकार मालोजी केरकर यांचा मुलगा स्वर्गीय प्रसाद केरकर याच्या नावानं सुरू असलेल्या प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी बुद्धिबळ स्पर्धा घेतल्या जातात. रविवारी दैवज्ञ बोर्डिंगमध्ये 10 ते 16 वयोगटातील मुलांसाठी बुद्धिबळ स्पर्धा झाली. या स्पर्धेत 44 खेळाडूंचा सहभाग होता. 14 वर्षाखालील गटात नियती चोडणकर प्रथम, विराज कुंभार द्वितीय, 12 वर्षाखालील गटात आर्या चोडणकर प्रथम, राणी कोळी द्वितीय, तर 10 वर्षाखालील गटात समित नार्वेकर प्रथम आणि श्रीतेज भट द्वितीय क्रमांकावर आले. स्पर्धेत विशेष कामगिरी अर्पिता पवार यांनी केली, तर खुल्या गटात स्नेहल गावडे यांनी अजिंक्यपद पटकावलं. विजेत्यांना माहिती अधिकारी वृषाली पाटील, अश्विनी माळकर, योगशिक्षिका अनिता पेडणेकर, डॉक्टर सायली कचरे यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. तसंच मनीषा पाटील यांना जीवन ज्योती पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यावेळी मालोजी केरकर, संजय गायकवाड यांच्यासह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.